जीएसटीमधील सुधारणांमुळे कर रचनेत मोठा बदल करून कर प्रणाली साधी आणि प्रभावी बनवण्याचा प्रयत्न करण्यात आला. घराघरात आनंद घेऊन येणारा प्रकाशोत्सव म्हणजे दिवाळीच्या सणानिमित्त बाजारपेठांमध्ये यामुळे चैतन्य बघायला मिळालं. मुंबईसह राज्यातील इतर शहरांमध्ये देखील बाजारात विविध वस्तूंच्या खरेदीसाठी ग्राहकांची रीघ लागली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीएसटी दोन पूर्णांक शून्य या सुधारणा लागू केल्यानंतर बचत उत्सव साजरा करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांच्या खरेदीकडे ग्राहकांचा कल वाढला आणि मोठ्या प्रमाणावर वाहन खरेदीही करण्यात आली. धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं चांदीच्या बाजारात बऱ्यापैकी घसरण झाल्यानं सुवर्ण बाजारातही चैतन्य निर्माण झालं. दरवर्षीप्रमाणे यंदाही दीपावलीच्या स्वागतासाठी बाजारपेठा विविध वस्तूंनी फुलून गेल्या. फराळाचं जिन्नस, मिठाई, हलवायांची दुकानं सजली आणि त्यात लाल पिवळा गोंडा आणि निरनिराळ्या फुलांनी बाजार सजले. त्याचवेळी निरनिराळ्या आकाराचे रंगसंगतीचे आकाशकंदील बाजारपेठांमध्ये आकर्षणाचा बिंदू ठरले. त्यामुळे बाजारपेठा ग्राहकांनी फुलल्या. सरकारनं यंदा फक्त एसी आणि एलईडीवरील वस्तुसेवा करात कपात केली असली तरी इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांच्या खरेदीकडे ग्राहकांचा कल वाढला. दिवाळीच्या मुहूर्तावर स्मार्टफोन, लॅपटॉप, धुलाई यंत्र, फ्रीज, स्वयंपाकघरातील उपकरणांमधील microwave, mixer grinder, air fryer आदी वस्तूंनाही मागणी वाढल्याचं दिसून आलं. बाजारपेठातील खरेदीसह ऑनलाईन खरेदीतही वाढ झाली आहे. अनेक ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या प्रकारचे सेल्स आणि सवलतीमुळे विक्रीत झपाट्यानं वाढ झाल्याची नोंद आहे. एकंदरीत दिवाळीतल्या खरेदीनं इलेक्ट्रॉनिक्स बाजारपेठेत उत्साहाचं वातावरण आहे. जीएसटी कपात मर्यादित असली तरी दुकानदारांच्या आकर्षक सवलती आणि ऑनलाईन सवलती ग्राहकांचं लक्ष वेधून घेत आहे. दिवाळीच्या निमित्तानं घर विक्रीत देखील वाढ झाली असून बांधकाम व्यवसायात उत्साहाचं वातावरण आहे. केवळ अठरा दिवसात मुंबईत आठ हजार तीनशे एक्कावन्न घरांची विक्री झाली असून या घर विक्रीतून राज्य सरकारला मुद्रांक शुल्काच्या रूपात तब्बल सातशे बावन्न कोटी रुपये महसूल मिळाला आहे. दीपोत्सवाचं आगमन समजल्या जाणाऱ्या धनत्रयोदशीच्या दिवशी नागरिकांनी सोने चांदी खरेदीला मोठी गर्दी केली तरी गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मागणी दहा ते पंधरा टक्क्यांनी घटली. मात्र मौल्य धातूंच्या किमती वाढल्यानं एकंदर विक्री मूल्यात वाढ झाल्याचं निदर्शनात येतं. बावीस सप्टेंबरपासून लागू केलेल्या जीएसटी दर कपातीचा ग्राहकांना पूर्ण लाभ दिला जात आहे. केंद्र सरकार चोपन्न दैनंदिन वापराच्या वस्तूंबरोबर जीएसटी दर कपातीचे फायदे ग्राहकांना किमतीच्या स्वरूपात मिळत आहेत की नाही यावरही पूर्ण लक्ष ठेवून आहे. नुकत्याच झालेल्या रोजगार मेळाव्यात पंतप्रधानांनी सांगितलं की जीएसटी बचत उत्सवामुळे सणासुदीचा काळ अधिक आनंददायी झाला. देशभरात जीएसटी दरांमध्ये झालेल्या मोठ्या कपातीमुळे ग्राहकांची बचत तर झालीच, पण या सुधारणांमुळे रोजगार निर्मितीलाही चालना मिळाली आहे. दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त झाल्यावर मागणी वाढते.
मागणी वाढल्यावर उत्पादन आणि पुरवठा साखळीला गती मिळते आणि उत्पादन वाढीमुळे नवीन रोजगार निर्माण होतात. त्यामुळे जीएसटी बचत उत्सव हा रोजगार उत्सव बनत आहे, असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या काळातील विक्रमी विक्रीचा उल्लेख करताना सांगितलं की नवीन विक्रम प्रस्थापित झाले असून जुन्या सर्व सीमा ओलांडल्या गेल्या आहे. या सर्व घडामोडी हे दाखवतात की जीएसटी सुधारणा देशाच्या अर्थव्यवस्थेला नवीन गती देते आहे. या सुधारणांचा सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रावर तसंच किरकोळ व्यापारावर सकारात्मक परिणाम झाला असून उत्पादन, वाहतूक, पॅकेजिंग आणि वितरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर नवीन रोजगार निर्माण होत आहे, हेही त्यांनी नमूद केलं. भारत हा सध्या जगातील सर्वात तरुण देश आहे आणि भारताची युवा शक्ती ही आपली सर्वात मोठी ताकद आहे, असं मोदी यांनी म्हटलं. हीच श्रद्धा आणि आत्मविश्वास भारताच्या प्रगतीचं मार्गदर्शन करत आहे. परराष्ट्र धोरणातही आता भारतीय युवकांचं हित लक्षात घेऊन निर्णय घेतले जात आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. भारताच्या आंतरराष्ट्रीय करारांमध्ये आणि सामंजस्य करारांमध्ये युवकांचं प्रशिक्षण, कौशल्य विकास आणि रोजगार निर्मिती यांना प्राधान्य दिलं जात आहे.